गेल्या पंधरा दिवसांपासून कांद्याच्या भावात घसरण होत असल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यात चिंतेचं वातावरण दिसून येत आहे. खामखेडा परिसरातील सावकी, विठेवाडी, भौर, पिळकोस, भादवण, विसापूर, बिजोरे आदी परिसरात विहिरींना भरपूर पाणी राहत होते. तेव्हा या परिसरात ऊसाची शेती मोठ्या प्रमाणात केली जात असे. परंतु नंतर पावसाचे प्रमाण कमी होऊ लागल्याने जलाशयातील पाण्याचे प्रमाण कमी झाल्याने विहिरीचे पाणी कमी झाले. प्रत्येक पिकावर तणनाशक बाजारात आले. विहिरीचे पाणी कमी झाल्याने शेतकरी भागामध्ये गेल्या पाच सहा वर्षापूर्वी डाळिंब पिकाची शेती मोठ्या प्रमाणात केली जात होती. परंतु गेल्या चार पाच वर्षांपूर्वी डाळिंब पिकांवर तेल्या रोगाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाल्याने डाळिंबाची शेती तोट्यात येऊ लागल्याने शेतकऱ्यांनी डाळिंबाची झाडं उपटून काढली. चालू वर्षी पाऊस उशिरा पडल्यामुळे लाल कांद्याची उशिरा लागवड झाल्याने लाल कांदा उशिरा तयार होऊन बाजारात आला आणि सरकार कांद्यावर निर्यात बंदी केल्याने दिवसेंदिवस लाल कांद्याचे भाव कमी कमी होत आहेत. शेतकऱ्यांनी लाल कांद्याची मोठ्या प्रमाणात लागवड केली होती. कांद्याचे भाव स्थिर होते. सुरुवातीला लाल कांद्याला चांगल्यापैकी भाव होता, परंतु कांद्याचे जास्त भाव वाढू नये म्हणून केंद्र सरकारने निर्यात बंदी केल्याने कांद्याच्या भावात दिवसेंदिवस घसरण होत चालली आहे. आता साधारण पंधरा ते वीस दिवसात रांगडा लाल कांदा काढणीचा खरा हंगाम सुरू होणार आहे. या कांद्याचे मोठ्या प्रमाणात उत्पादन येते, परंतु गेल्या पंधरा दिवसांपासून कांद्याच्या भावात घसरण होत आहे.